नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वांगी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण एका शेळी पालकाची शेळी विकायची आहे, तिची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नाव सांगा की.
माझं नाव तानाजी श्रीराम भिसे.
भिसे साहेब, ही जी शेळी आहे आपली किती वेळ येताची आहे?
ही तिसऱ्या वेताची शेळी आहे सर.
तिसऱ्या वेताची शेळी आहे. मग अगोदरची दोन वेता आपल्याकडे झाली.
हो सर.
पिली किती झाली हो त्याला?
हिला दोन दोन पिली होतात सर.
प्रत्येक वेताला दोन पिली.
प्रत्येक वेळेला आतापर्यंत तीन येताला दोन दोन पिली झालेल्या आहेत सर हिची.
दोन वेताला म्हणजे ही तिसरा आहे.
दोन येताला. तिसऱ्या येता शेळी सर.
मग डिलिव्हरी ही व्यवस्थित होती?
व्यवस्थित सर, काही प्रॉब्लेम.
बर बर बर. काय दिली दोन पिल्यापैकी?
हे पाडबोकड पाडबोकड दोन्ही वेळेस दिले सर.
दोन्ही वेळेस दिलं. आता हिला वेळ किती आहे?
एक साधारणतः एक महिना लागेल सर.
एक महिना लागेल काय? बरं. आणि हिचा सांभाळ कसा करताय?
हिचा सांभाळ असं बंदिस्तच आहे पण.
बंदिस्तच आहे.
हो सर.
बर बर बर. आणि खुराक?
खुराक भरडा दिला जातो सर याला, गहू, मका.
मग कच्चा भरडा आणि गहू.
मका, गहू आणि थोडी नॉर्मल पेंट दिली जाते.
नॉर्मल पेंट पण दिली जाते.
हा सर.
बर बर बर. दूध ही पुरतं ना व्यवस्थित?
हा सर.
टाइम असल्यामुळे काय आपल्याला आता कास दिसणार नाही.
टाइम आहे सर, एक महिना अजून हिला अवधी आहे सर.
बरं बरं. कितीला द्यायची ती पण सांगा किंमत.
सर, एक व्यापारी आला होता, त्यांनी 12,000ला मागून गेले, आम्ही काय दिली नाही आहे. 13,000 रुपयेपर्यंत आलं कोणते देवा अशी इच्छा आहे आमची.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे तुमचं म्हणणं की बाबा पाळणा 12,000ला मागितली पण दिली नाही, मग त्याच्यापेक्षा थोडी रक्कम जास्त आली तर देऊन टाकू.
दिली नाही. हा, देऊन टाकायची. हा सर.
ठीक आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद सर.